सिद्धीच्या मानकऱ्यांनो, शब्दफुले ही स्वागताला या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे बी एड प्रथम वर्ष, द्वितीय वर्षाचे सर्व आमचे विद्यार्थी मित्र मैत्रिणी आणि माझे सर्व सहकारी टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ या सर्वांचं मी या कार्यक्रमामध्ये मनस्वी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करते. आणि आजच्या खरं तर मकर संक्रांत हा भारतामध्ये पौष महिन्यामध्ये येणारा हा कृषीशी संबंधित असणारा सण आहे. दक्षिण भारतामध्ये हा सण पोंगल या नावाने ओळखला जातो. सूर्य ज्या दिवशी दक्षिणायनातून उत्तरायणात मार्गक्रमण करतो त्या तिथीला मकर संक्रांत असे म्हणतात आणि ही मकर संक्रांत भारतामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी केली जातात. या पाठीमागे सांस्कृतिक, धार्मिक, वैज्ञानिक आणि आरोग्यविषयक एक सुंदर असा दृष्टिकोन या माध्यमातून व्यक्त केला जातो. आणि आरोग्यासंदर्भात असेल किंवा वैज्ञानिक माध्यमातून आपल्या शरीरामध्ये या निसर्गामध्ये होणारे बदल जे आहेत या बदलाला आपल्याला सक्षमपणे सामोरं कसं जाता येईल या विविध सणांच्या माध्यमातून. आणि हा आपला भारतीय संस्कृतीतला सुंदर असा सण आहे, ज्या सणाच्या माध्यमातून ज्यांच्या विचारामध्ये, ज्यांच्या मनामध्ये कटुता जरी निर्माण झाली असली तरी तिळगुळाच्या या स्निग्धतेच्या माध्यमातून हा गोडवा आपण या माध्यमातून आपण व्यक्त करीत असतो, एकमेकाप्रती सहृदयता आपण व्यक्त करीत असतो. तर आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जे आहे, या कार्यक्रमाची रूपरेषा सांगण्यासाठी मी माझ्या सहकारी प्राध्यापिका वैद्य मॅडम यांना आमंत्रित करते.
एकतीस डिसेंबरला सरत्या वर्षाला निरोप देऊन ज्यावेळेला आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करतो त्यावेळेला आपण अनेक संकल्प हाती घेतो किंवा हे संकल्प करेन ते संकल्प करेन, वेगवेगळे संकल्प आपण हाती घेतो. त्यातील काही संकल्प हे पूर्णत्वास जातात किंवा काही अर्ध्यातच संपुष्टात येतात. त्यापैकीच एक संकल्प आहे तो म्हणजे दरवर्षी आपण करतो की सर्वांशी चांगलं बोलण्याचा, चांगलं वागण्याचा. तर त्यासाठीच म्हणून कदाचित जानेवारी महिन्यामध्ये मकर संक्रांती या सणानिमित्त आपण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे वाक्य कदाचित जन्मास आलं असेल असं मला वाटतं. असो, आजच्या या तिळगुळाच्या कार्यक्रमाप्रसंगी आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यामागचा उद्देश हा आहे की गृहिणी पूजन असेल किंवा आदर सत्कार करणे असेल किंवा स्नेहमिलन असेल आणि किंवा एखाद्या सामाजिक ऐक्याचं प्रतीक म्हणून देखील आपण या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि सामाजिक ऐक्याचं प्रतीक असणारच म्हणून आपण या कार्यक्रमाचा उद्देश देखील जाणून घेणार आहोत. या मी सर्वप्रथम उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करते व संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देखील देते. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या का कार्यक्रमाच्या प्रतिमा पूजनाने आपण सुरुवात करणार आहोत कार्यक्रमाची. त्यानंतर आलेल्या पाहुण्यांचा यथोचित असा सन्मान आपण करणार आहोत. त्यानंतर या कार्यक्रमामध्ये जसं की तिळगुळ खूप गोड आहे, असंच एक गोड व्यक्तिमत्व आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेलं आहे. त्यांचं मार्गदर्शनपर मनोगत आपण ऐकणार आहोत. त्यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं मनोगत होईल. मग विद्यार्थिनी किंवा प्रशिक्षणार्थी काही मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहेत, त्यांचं देखील मनोगत होईल. आणि आभार प्रदर्शन झाल्यानंतर ज्या कार्यक्रमासाठी आपण जमलेलो आहोत, तिळगुळ समारंभ असू देत किंवा हळदी कुंकू समारंभ असू देत, त्या कार्यक्रमाने या समारंभाची सांगता होणार आहे. ही या कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा आहे. मी प्रास्ताविकेची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार व्यक्त करते. तसेच तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि पुढील सूत्र सूत्रसंचालकाकडे देते. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम. खरं तर नवीन वर्षामध्ये आपण पदार्पणही केलेलो आहे आणि या नवीन वर्षातला हा पहिला सण आहे. असं म्हणतात की तीळ आम्ही आहोत तर गूळ तुम्ही, मिष्ठान्न आम्ही आहोत तर त्यातील गोडवा तुम्ही. वर्षाच्या पहिल्या सणापासून होत आहे सुरुवात, आमच्याकडून तुम्हाला आनंदी मकर संक्रांत. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर व्यवस्थापन, कौशल्य, कलाकुसर, वैचारिक देवाणघेवाण या माध्यमातून होत असलेल्या जुन्या नव्या भेटीमुळे विचारांना उजाळाही मिळतो. असा उजाळा आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळावा म्हणून आपण सौ अमृता परिचारक मॅडम यांना आमंत्रित केलेला आहे. आणि त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आपल्या महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर विद्युलता पांढरे मॅडम यांना विनंती करते की आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने करणार आहोत.